पाहू शकता ही आपली उपवासाची दही मिरची तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कमी वेळेमध्ये ही दही मिरची तयार होते. सगळ्यात अगोदर आपण ही मिरची स्वच्छ करून आणि कट करून घेतलेली आहे. ही आपण दही मिरची बनवूयात. चला तर सगळ्यात अगोदर या मिरचीमध्ये आपण हे मीठ घालायचे. हे चवीनुसार मीठ घाला किंवा तिखट मिरची असते त्यामुळे थोडंसं जास्तीचं मीठ घाला. यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं वाटण घालायचे दोन चमचे. याच मिरचीमध्ये आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे. आता याच मिरचीमध्ये आपल्याला एक चमचा साखर घालायची आहे. ही साखर मस्त असं हाताने मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने ही मिरची करू शकता तुम्ही. खूप फास्ट होते आणि चवीला पण सुंदर होते आणि याला वेळ पण लागणार नाही, कारण सगळी प्रोसेस आपण आपण टाकू शकतो कमी जास्त. आपल्याकडे शेंगदाण्याचं हे कूट उपलब्ध नसेल तर आपण फक्त दही आणि साखर पण घालून ही मिरची करू शकतो. हे मिश्रण आपण याला लावून याला दोन मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे, कारण आतमध्ये मिरचीमध्ये हे मिश्रण गेलं पाहिजे. आणि नंतर याला छान असा तडका द्यायचा आपल्याला. आणि तडका देत असताना तुम्ही तेल किंवा तूप हेही वापरू शकतात. याला मी दोन मिनिटं असं ठेवणार आहे. ही छोटीशी आपण कढई घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालूयात आपण. थोडं जास्त तेल घालायचं कारण ही मिरची चिकटणार नाही. हे तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण ही मिरची घालूयात.
आता याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. ही पाहू शकता आपली मिरची कशी हिरवीगार दिसत आहे. या कढईवरती झाकण ठेवायचं नाही, कारण मिरचीचा कलर हा पिवळा पडू शकतो. आपल्याला हिरवी अशी मिरची तयार करायची आहे, तर आपण यावरती झाकण न ठेवता ही शिजवून घ्यायची. याला आणखीन दोन मिनिट आपण शिजवून घेऊयात. अर्धी आपली शिजलेली आहे, अर्धी थोडीशी राहिलेली आहे. ही आपली दही मिरची तयार झालेली आहे. आपण ही काढून घेऊयात. पाहू शकता कसली सुंदर झालेली आहे आणि याला वेळ पण खूप कमी लागतो. ही मिरची आपण कमीत कमी आठ ते दहा दिवस टिकते, त्याच्यामुळे एकदा बनवली ना की नंतर बनवायची गरज लागणार नाही. पाहू शकता कसली सुंदर आपली अशी दही मिरची तयार झालेली आहे.